आई पा शुक्रवारा तुमची कहाणी आठपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं एका सुईनीला बोलावून आणलं अगं अगं सुईनी मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईल सुईनीने गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भवती राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली बाई बाई तू गरीब आहेस तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं फुकट करीन होय म्हणून सांगितलं नंतर ती राणीकडे आली बाई साहेब बाई साहेब आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षण सर्व मुलाचीच आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तेथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असं आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहळ्याचं डंभ केलं पोट मोठ दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाळणपणाची तयारी केली इकडे बाईचं पोट दुखू लागलं सुईनीला बोलावू आलं त्याबरोबर तुम्ही व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाई बाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिनार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळांत झाली मुलगा झाला सुनीन एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक बांधला आणि ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटाच झाला असं ती सांगू लागली तिनं नशिबाला बोल लावले मनामध्ये दुखी झाली सुईन निघून राजवाड्यात गेली राणी साहेब झाल्याची बातमी सगळीकडे पसरली मुलाचं कोड कौतुक को होऊ लागलं इकडे ब्राह्मण बाईन नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय जीवती आई माते जिथं माझ बाळ असेल तिथे खुशाल असू दे असं म्हणून तिने तांदूळ उडवावे ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरव लुगड नेसन हिरव्या बांगड्या येणं वर्ज कार्लीच्या मांडवा खालून जाणं वर्ज केलं तांदुळाचं धुन वलांडनं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती न्हान आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा नजर तिच्यावर पडली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणाल कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो शेपटावर पाय देला, निर्भल काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुले होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण त्याला ओलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला इकडे यांचा मुलगा वाढता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलो म्हणजे याचं कारण तुला समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात दिली घरी कोणी पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर जेवायला येईल राजाने कबूल केलं जिथे तांदुळाचं धुणं होतं ते काढून तिथे सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवा खालून गेली नाही दरवेळेस जिथे बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढे पानं वाढली मोठा थाट जमला राजाने तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला तिच्या स्तनांतून दुधाच्या धारा फुटल्या शा त्याच्या तोंडात उडाल्या तो रुसून निजला काही केल्या तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिने सांगितलं तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढे त्यानं आपल्या आई बापास राजवाड्या नजीक मोठा वाडा बांधून देऊन त्या सुद्धा आपण राज्य करू लागल्या तर अशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो की साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण